अर्थातच माझा हा अवतार बघून तुम्हाला कळत असेल की मी पारुशी आहे. तर होय, मी पारुशी आहे. आणि आत्ताच आमचं गुंदू बाबू बघू, <laughs> माझा बबडा बघू कसा दिसतोय, माझ्यापेक्षा छान दिसतोय. अचू पलू पलू. तर good morning. Vlogging struggle is ray real struggle, तुम्हाला नाही माहिती. आम्ही उठलोय आता आणि सो माझ्यासाठी एक्साइटिंग काहीतरी आहे तुमच्यासाठी जे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो तुम्हाला स्टे ट्यून्ड असं राहायला लागणार आहे ब्लॉगमध्ये. बाकी थांबा, मी सकाळी सकाळी काय पसारा घातलाय आणि मी का ब्लॉग बनवते ते पण तुम्हाला दाखवते. तर आता नवीन निघलेल्या ट्रेंडनुसार आणि इंस्टाग्राम सोशल मीडियाच्या शो ऑफनुसार पहिलेसारखं राहिलं नाही. लोक पांढरी कपडे घालून फिरतात, त्याच्यावरती कलर लावतात आणि मग ट्रान्सफॉर्मेशनचे व्हिडिओ टाकतात. म्हणून त्याच ह्याच्यातून मी पण माझ्याकडे असणारा हा आता जरी चुरगळलेला दिसत असला तरी सगळा भारी भारी नवीन कपड्यांचा हा माझा स्टॉक आहे. तो मी काढलाय खरं की मी ह्यातलं काय घालू, मी ह्यातलं काय घालू. तर थोड्या वेळाने तुम्हाला मी आवरल्यावर कळलंच की मी ह्यातलं काय घालणार आहे. हे सगळे माझे भारी भारी वेगवेगळ्या टाईपचे टॉप, वन पीस, ह्या सगळ्या अशा गोष्टी ज्या व्हाईट कलरच्या आहेत, त्यातलं काय घालणार हे मी थोड्या वेळात आंघोळ करून आल्यावरती कळेलच. तर ते काय म्हणतात, स्टे ट्यून्ड. आवरून आल्यावरती काल रात्री चेहऱ्याला कलर निघावा म्हणून मी काय म्हणतात त्याला, कशाने, कोकोनट ऑइलने मसाज करून घेतलंय की कलर निघेल, कलर निघेल. चला तुमच्या पोटा पाण्याचं बघूयात आपण आधी, व्लॉग होतच राहतील. <laughs> उन्हात कसलं भारी दिसतंय, सनकिस्टवाला सीन आहे, सनकिस्ट. तू इतनी खूबसूरत है. बघा इकडे गॅलरीत आलं की हाय तांबडी चामडी चमकते उन्हात, लका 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 लका. दूध बीत तापून ठेवले, भांडी वगैरे सगळं आवरून ठेवलंय, कारण काहीतरी प्लॅन आहे पुढं. फायनली आवरून झालंय. आणि हे उन्हामुळे नाही मी चकचक करते, तर मी तोंडाला खरंच आहे ना कोकोनट ऑइल थापलंय. इवन हात पण माझे कसे चकचक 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 करतायत, इवन माझे पायसुद्धा चकचक करतायत. त्याच्या मागे कारण आहे की जर कलर लागला तर तो कलर निघावा, टॅनिंग बिनिंग काय झालं तरी ते वरच्यावर निघावं, म्हणून एवढा सगळा अट्टहास आणि एवढा सगळा पांढऱ्या कपड्यांचा ढीग काढून पण मी शेवटी घातलाय हा नेव्ही ब्लू कलरचा शर्ट आणि पॅन्ट, कारण अपन को कपडे खराब नहीं करने है बाबा, <laughs> मेरी हिम्मत नहीं है. हा, मी जरी माझ्या कपड्यांचा विचार करत असले तरी माझ्या गुंडुल्या मात्र मी होळीच्या दिवशी, इकडे बघ, इकडे बघ की बाब्या, इकडे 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 बघ की, हा गंध लावायचा राहिलाय. छान असा व्हाईट कलरचा टॉप आणि पॅन्ट घातलेली आहे. ती जे खराब झाले तरी मी तिला नवीन घेईल, बट मी माझे कपडे नाही खराब करणार, कारण आपल्याला एन्जॉय करायला जायचं, आपल्याला शो ऑफ करायला नाही जायचं. बघा माझे पांढरे कपडे बघा कसे खराब झाले, मग आम्ही फोटो काढले. आणि हा प्लान कोणासोबत आहे, कसा आहे, काय आहे ते तुम्हाला लवकर कळेलच. बाकी अगेन स्टेट <laughs> मोजा आज आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला मोजून कमेंटमध्ये टाकायचे मी स्टे ट्यून स्टे ट्यून किती वेळा केलं. आईला खरंच लय भारी दिसते बिना काय लावता.
असं आ हा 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 लय भारी तू.
मम्मा, आपण मगाशी
हा काय म्हटलं मगाशी आपण, सगळ्यात महत्वाचं काम मला करू देत बाबू. शरू हळू थांब. माझ्या बाळाला टिकला लावायचा आहे. बघू माझ्या बबड्याला कुणाची नजर नको लागू दे. छान छान.
राजू मामाची मी नजर काढली होती.
अय्यो कशी गंध दिसते. मला पण लावू काही तुटलं, ह्यालाच नजर लागली. <laughs> आता छान दिसते.
दाखव.
चला छान दिसते ना. कानातले सुद्धा घातलेले नाहीत, गळ्यातलं वगैरे सगळं काढून टाकलेलं आहे, अंगठी वगैरे सगळं काढून टाकलंय. चुकून जर हरवलं तर <laughs> आपण को एन्जॉय करणे को जाना है. तर व्हाईट शर्ट बीट काय घालायचं काय तसलं ते नाही आमच्याकडं. हे खराब झालं तरी होऊ दे, शंभर दीडशे रुपये.
पाणी दे ना.
पाणी देऊ माझ्या बबीला, हे घे. कसलं दिसतंय गुंडा तू. काय plan असणार आहे ते तुम्हाला थोडा वेळ कळेल. एक्साइटिंग असणार आहे आजचा ब्लॉग, कारण कारण पण तुम्हाला पुढेच कळेल. <laughs> तर अगेन स्टे ट्यून. <laughs> कसलं केलंय मी हे. तुझा चष्मा नाही माहिती. Now ready steady and go go go.
कुठे माझा चष्मा?
भारी दिसते. चष्मा असेल ना तिथंच. पोरं असली भारी होळी खेळतायत, सगळीकडे होळीच होळी होळीच होळी चालू आहे. आमचा गुंडू कसा बघतोय. चला तुला पिचकारी घ्यायची का? चला
आणि ना कलर पण घ्यायचा.
हा घ्यायची घ्यायची. चला
ती बॅग वाली ती हा घे ना.
कोणती कोणती घ्यायची? ही काय करायचं एवढ्याच बाबड्या, काय करणार एवढ्याच?
हा खेळ ना.
हम्म
तिथं पॅकिंग केलं.
बघू मागे कर मागे कर मागे तोंड कर. ऐ हवा. तिची स्टार्टिंग झालेली आहे आणि पुढच्या plan साठी स्टे ट्यून. <laughs> कसला गोड दिसतोयस ग तू. डिशिम डिशिम डिशिम. <laughs> माझ्या ह्याच्यावर डिशिम डिशिम डिशिम.
हा बरोबर जाऊन
गॉगल मध्ये तर दिसतच असेल तुम्हाला पुढं कोणीतरी आहे ज्याच्या गाडीमध्ये मी गाडीवर मी.
हा ठीक आहे.
तर जसं म्हणलं होतं मी की पुढं काहीतरी एक्साइटिंग असणार आहे. तर आमचा जवळपास दोन हजार चौदा पासूनचा जो अकॅडमीचा ग्रुप आहे, आम्ही सगळे चाललोय वॉटर पार्कला, बट ऑब्विसली होळी एन्जॉय करण्यासाठी. तर दीड पंधरा वीस दिवस झालं का, पंधरा वीस दिवस झालं ग्रुपवर चॅटिंग. पंधरा वीस दिवसांपासून मी येणार, तू नाही येणार, यावं लागेल, असं करत करत आता आम्ही लोक जमा झालोय आणि आता बाकीच्या लोकांची वाट पाहतोय. आमच्या अजून दोन पोरी आहेत तिकडे, ह्यांच्यासाठी काय मी मला पोरीत जमा करतच नाही ती लोक. सो हाय दिनेश, हा संतोष, तू नाव सांग. हा आकाश. आणि आमचा विकी येतोय, वैशू पुढे थांबली आहे. उजूला आम्ही पिक करायला जाणार आहे. स्वप्नाने आम्हाला टांग दिली आहे. कालपर्यंत सगळ्यात जास्त मेसेज त्याचे होते की मी येतो मी येतो मी येतो. आत्ताच फोन करून लय घाण घाण शिव्या दिलेत त्याला. त्याच्या आईला तर हा म्हणतोय तुम्ही काय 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 सांग, काय सांग. मला म्हणतोय चुकीचं पोरगा जन्माला घातलंय तुम्ही. तर आमचा प्लॅन झालाय आणि शरूला मी सोडून आली आहे अपर्णाच्या इथं. आम्ही चाललो वॉटर पार्कला, कारण अं, कृष्णाईला चाललोय. तर अं, खूप साऱ्या पाण्यामध्ये शरूला नाही होणार, गर्दी पण आहे, व्हायरल पण आहे. सो खूप वर्षा वर्षांनी मागच्या तीन चार वर्ष शरू सोबत एन्जॉय करते. आज फ्रेंड सोबत चाललोय आम्ही सगळे. स्टे ट्यून पुढच्या ह्याच्यासाठी. आणि तुम्हाला मोजायचंय मी स्टे ट्यून किती वेळा म्हणले. हे पण आलंय आता. एवढा वेळ आठ वाजता निघणार होता, साडे नऊ ला आलाय रताळ्या. चल ओय थांब हळूच.
काय घालते त्याची त्याचा ते उजीचं काहीतरी झालं बाबा.
चले आपण मॅचिंग मॅचिंग झालोय भावा. हा, मी आणि विकी दादा मॅचिंग मॅचिंग झालोय. ह्याला म्हणतात ए थांब आपण पडला कसलं पळतंय हे रस्त्याने. त्या आमच्या एका मित्रांनी टांग दिल्यामुळे हे आम्ही असं ट्रिप्सी ट्रिप्सी चाललोय. ट्रिप्सी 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 ट्रिप्सी.
आज सांगते मग.
पोलीस थांबलेत पुढे, पोलीस थांबलेत म्हणून आम्ही सोसायटी आहे पुढं. जायचं कसं आता? तुला उपवास आहे? उपवास आहे? उपवास आहे तुला? अरे वडा घेतलाय, मेदू वडा, वडा मेदू वडा. एला चेष्टा. नाश्ता थांबलोय. पुढं जायच्या आधी पेट पूजा पण झाली पाहिजे म्हणून आता इथं अगेन आम्हाला खाली उतरवलं आणि एका फोर व्हीलरने आम्हाला लिफ्ट दिली इथपर्यंत यायला. मागे सगळे पोलीसच आहेत दिसताय, सगळीकडे पोलीस पोलीस पोलीस. असं वाटतंय मी माझी गाडी आणली असती तर कदाचित बरं झालं असतं गाडी आणल्यानंतर, कारण प्रत्येक ठिकाणी असंच चालू आहे. आता तर एका चौकामध्ये ऍडव्होकेट होते इथले, त्यांनी आपल्याला लिफ्ट दिली की चला आम्ही तुम्हाला सोडतो, आणि ह्या चौकातून त्या चौकात त्यांनी सोडलं आम्हाला. आणि आता उजी उजी चल.
ही बघितली गँग. सुकून सुकून कसलं भारी दिसतंय खडकवासला, कसलं भारी दिसतंय राव. आणि आज गर्दी नाहीये चक्क एवढी अशी.
गर्दी पाच वाजता होईल, चार
पाच पाच सहा वाजता. आणि बरीचशी लोक आहे ना बऱ्यापैकी त्यालाच गेलेली, काय म्हणतात त्याला, ए, पोलीस पुढे आहे का, लक्ष राहू. पद्धतीनं आम्ही रोड चुकलो, पुढे गेलो, आमची अर्धी गँग पुढे गेली, आता परत माघारी चाललोय आम्ही. वैशू वैशू काय लग्न होतं काय पुढे गेलेला असा? अशा पद्धतीने आम्ही पोहोचलो.
लवकर काढ, ऊन लागल.
आता आम्ही आमची गँग गेली आतमध्ये सगळे आणि आम्ही आलोय कृष्णाई वॉटर पार्कला. इकडे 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 आणि इकडे सगळे होळीवालेच लोक दिसतात. बापरे गर्दी गर्दी बघ, गर्दी गर्दी बघ, गर्दी गर्दी.
काय रे बावळ लोक कुठे गेले?
मला म्हणतात फिरायला आले तरी कपड्यांचे चिमटे सुद्धा माझ्या शर्टाला न्यायला आलेत. एवढं मी असे दिसतोय आता, चांगले चुंगले चांगले दिसतोय. थोड्या वेळाने अवस्था दाखवते कसे दिसतोय त्याची. अय उजी आणखी उजी तर पांढरा बगळात दिसतीये, <laughs> पांढरा बगळा दिसतीये. थोड्या वेळाने कसं करणार आहे तिचं डॉल्फिन बनवून टाकणार आहे. हा काळा बगळा, काळा. तिला मी म्हटलं पांढरा बगळा, म्हणते मी काळा बगळा. आमची बाकीची अर्धी गँग यायची, आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला जेव्हा यायचंय तेव्हा या.
नाही नाही एवढीच नाही, एवढीच नाही.
आहे ते वाढीव आता चार पाच लोक राहिले ते येतील. ए ते कुठे गेलं रा अक्षय कुंभार? चला आम्ही आमची तोंड आता तरी नीट दिसतंय, थोड्या वेळाने तुम्ही बघाल आमचे तोंड. पंधरा वीस दिवसांपासूनचा प्लॅन आहे. पद्धतीने आम्ही पोहोचलो इथं, सगळं नाचून बिचून झाले, त्याचे व्हिडिओ मी टाकेलच नंतर. आता चाललोय आतमध्ये. ते आमचं पण ठरलं होतं व्हाईट कलरचं शर्ट घालून भारी भारी एकदम जायचं, पण आम्ही एन्जॉय करायचं मग रील बिल काय करत बसायचं असं ठरलेलं. मग काय अशा घरच्या चपला टी शर्ट पॅन्ट घालून आलोय आम्ही. असं सगळी अशी दिसतोय <laughs> गरीबासारखं. म्हणजे आम्ही आधी गरीबच आहे आणि आधीपासूनच गरीब आहे, पण आज जास्त गरीब दिसतोय आम्ही. <laughs> ही ही नीट नीटकी दिसते, ही रॉयल माणसं आहे, ही रॉयल माणसं. तर आमची अवस्था खूप चांगली चांगली आहे सध्या. आमची अवस्था मागे चेकिंग वगैरे चालू आहे आणि आम्ही एंट्री केली आहे इकडे. आता चेंजिंग्स वगैरे करणार आणि बघूयात आता अलाउड कसं आहे वॉटर पार्कला, त्यानुसार शॉर्ट्स वगैरे घालून छान एन्जॉय. लोक एन्जॉय करतायत. आमच्या अजून अर्धे लोक यायचे राहिलेत म्हणून आम्ही इथेच वाट बघत बसलोय.
नेहमी सारखेच अर्ध्यांनी टांग दिली, अर्धे लोक येत आहेत. आणि आता इथे चालू आहे आमचं कपडे आणि ते बघायचं, पण आम्ही आहे ह्याच कपड्यांमध्ये चाललंय जायचं. बघू. घरून आणलेले माझा आणि बाकीच्या बॉटल्स बाहेर काढून घेतल्या सगळ्या. आणि दहा दहा रुपयाचं इथं पंधरा पंधरा रुपयाला विकतात. चेष्टा. मी लोक नऊ वाजता इथं येणार होतो, आता वाजलेत साडेबारा आणि आम्ही अजून पण आमच्या अर्ध्या लोकांची वाट बघतोय. फायनली माझा तुझा करत आम्ही आता माझा पिणार आहे. ज्याचे दहा रुपयांचे पाच पाच रुपये आम्ही एक्स्ट्रा दिले.
आतमध्ये आल्यावर कपडे वगैरे चेंज केल्यानंतर सगळ्यात पहिले तर आमची अवस्था अशा पद्धतीची झाली आहे. पळू पळू आम्ही एकमेकांना कलर लावले. एक दोन जण सापडली, तिथे व्हिडिओज काढले. एक तर मोबाईल ठेवून दिले होते, कारण सगळ्या कलरमध्ये गेले तर मोबाईल खराब होईल हेही भीती होती. लॉकरमध्ये सगळ्या गोष्टी ठेवून झाल्यानंतर मस्त मध्ये एकमेकांना अशा पद्धतीने कलर थापून घेतला. अक्षरशः म्हणजे आमची माकडं झाली होती. तुम्ही बघताय दात सुद्धा राहिले नव्हते. आम्ही हसलो तरी आमच्या तोंडामध्ये कलर दिसत होता. कलर खेळून झाल्याच्या नंतर ह्या अशा डेंजर अशा काही काही काय काय वॉटर राईड्समध्ये आम्ही मजा घेतली. अवस्था माझं तर माकडच झालं होतं. भीती पण वाटत होती, पण अंगात मस्ती, पैसे दिलेत ते वसूल करण्यासाठी ह्या सगळ्या राईड केल्याशिवाय गप्प बसायचं नाही, मगच घरी जायचं हे आम्ही ठरवूनच तिथे गेलो. फुल सुरुवातच नाचून झाली आणि आता ग्रुपने आलोय म्हटल्यावरती असे येडेचाळे करणार नाही, नाचणार नाही असं तर होणारच नाही. फुल एन्जॉय करत होतो, धडपडत होतो, पडत होतो.
लड़की घुमा रहा. My name is Lakhan, my name is Lakhan. कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, शादी करोगी.
ड्युरिंग व्हिडिओजमध्ये मोबाईल ठेवून दिला होता, सगळं एन्जॉय चालू होतं. आता जर तोंड बघाल तर सगळं टॅन झालंय, आमची अवस्था झाली लिटरली. की दातांमध्ये सुद्धा कलर गेलाय सगळा. आता सगळे बाहेर आलेत, बऱ्यापैकी आवरले, येत आहेत सगळे. फायनली निघला कलर सगळा, तरी पण लय अवस्था झाली. डोळे तर बघताला एवढं खेळलंय, दातांमध्ये सुद्धा कलर आहे. हे गँग बघा, गँग दमलेत बिचारे. ही ही बघा, ही कशी फुल ह्याच्यात आहे, हिचा कलर काही निघलेला नाहीये. हे पण हे पण तसंच राहिलंय एकदम विचित्र विचित्र, सगळे वैतागलेत आता. फायनली जेवायला जाणार आहे कुठेतरी. सकाळपासून फक्त नाश्त्यावरती आहे आम्ही लोक.
दमलोय पण फुल एन्जॉय केला. फुल एन्जॉय करताना थोडेफार काही व्हिडिओज ते मध्ये टाकतेच आहे.
खूप दिवसांनी इतका सुंदर सनसेट बघितला. एकतर एवढ्या वर्षांनंतर आम्ही सगळ्यांनी कुठेतरी आउटिंगचा प्लॅन केलेला आहे. एवढा वेल स्पेंड डे आणि खूप खूप हॅपी होते सगळे.
आम्ही चाललोय जेवायला, कुठे ते माहिती नाही. केसांची तर अक्षरशः अवस्था झाली, सगळा कलर कलर तुम्हाला दिसत असेल, ब्लू ग्रीन, माझा पण कलर, ही दातांमध्ये सुद्धा कलर आहे. एवढी होळी खेळलोय आम्ही आणि डोळे तर बाप चला भूक लय लागली घाण. आम्ही आलोय इकडे शिवारला जेवायला, जे सिंहगड रोडला इकडे डोणजे गावामध्ये. सगळ्यांचे सगळे अक्षरशः दमले, तितकी भूक लागली आहे. कसलं काळवंडलंय, टॅन झालंय. जाऊ द्या, एन्जॉय करायचा, झालं तर झालं, कलर काय परत येईल.
आमचा हा सगळा ग्रुप, यातले बरेचसे मेंबर मिसिंग आहेत. दोन हजार चौदा पंधरा पासून आम्ही सोबत आहोत आणि एकोणीस नंतर आज आता प्लॅन झालाय पंचवीस मध्ये.
फायनली कुठे गेली गँग आमची? यायला लागलो आम्ही परत. मस्त आहे.
आहे बरं का टेस्ट.
नॉन व्हेजचं तर अजून आमचं ऑर्डर आलेलं नाहीये, सो we R trying
स्पायसीच पाहिजे आपल्याला, गोड नाही पाहिजे.
इकडे डायरेक्टली व्हेजवाला सीन.
घे ना, घे ना.
सगळ्यात भारी म्हणजे भारीवाला थिंग म्हणजे व्हेज व्हेज नॉन व्हेजिटेरियन असलं तरी व्हेज खाता येतं. आमची अजून ऑर्डर येते तोपर्यंत आम्ही ह्यांच्यामध्ये चालू केलंय इकडे सगळ्यांनी. हम अतृप्त अतृप्त आत्मा आता तृप्त झालाय.
Now back to pavilion. Actually कालचा व्हिडिओ तुम्हाला ते इनकम्प्लीट दिसला असेल. जेवण झाल्यानंतर आमचे मोबाईल स्विच ऑफ झाले होते बऱ्यापैकी आणि बऱ्याच जणांचे. तर मग ठीक आहे म्हटलं चला, पण खूप साऱ्या मेमरीज, खूप सारे पुन्हा जुन्या आठवणी आणि ह्या सगळ्यांमध्ये पुन्हा सगळेजण आपापल्या घरी, बॅक टू पवेलियन, आपापला संसार आणि ह्याच्यामध्ये पुन्हा आता सगळेजण व्यस्त. सो असं ठरलं की महिन्यातून एकदा तरी एक प्लान करायचा, छोटा का असेना, कमी खर्चातला असेल, कसंही असेल, पण पुन्हा एकदा भेटायचं, जेणेकरून पुन्हा पुन्हा एक बूस्ट एनर्जी म्हणतो ते भेटत जाईल सगळ्यांना. आणि छान होता कालचा दिवस आणि बऱ्यापैकी निघलं आहे चेहऱ्याचं सगळं, ते काय निघून जातं. टॅन वगैरे काही झालं नाही वॉटर पार्कचा, माझ्या चेहऱ्यावर असाही काही फरक पडला नाही, पण छान होतं. दोन हजार आम्ही सगळे लोक अकॅडमीला भेटलो होतो, I C I C I अकॅडमीचे हे मग अशी ते फ्लो फ्लोमध्ये दोन हजार चौदा पंधरा असं झालं. दोन हजार पंधरा सोळा या याच्यामध्ये आम्ही I C I C I अकॅडमीला सोबत होतो. तेव्हापासून आम्ही प्रत्येक सुखदुःखांमध्ये एकमेकांच्या सोबत असतो. आमचा ग्रुप आहे मोठा,
I am lucky की ही सगळी लोकं कंटिन्यू माझ्यासोबत असतात. त्यात म बरीचशी लोकं मिसिंग पण होती. त्याच्यामध्ये राधिका असेल, स्वप्नील, विशाल, नितीन, वर्षा, आणखी बाकी लोकं, हे बऱ्यापैकी मिसिंग होते लोकं. प्रत्येकाच्या मागे प्रत्येकाच्या काही ना काही जबाबदाऱ्या, ज्याने येणं पॉसिबल नव्हतं. बट ठीक आहे, पुन्हा आणखी प्लॅन करू. आणि बरेच फॉलोअर्स आपल्याला तिकडे भेटले खूप सारे की प्रगती ताईना, शरण्य कुठे आहे, तर मग आणि छान वाटायचं, ओळखतात हे ते आणि असं कॉम्प्लिमेंट करतात सगळ्या गोष्टी. शरू सरू नेहमी सोबतच असते. कधी कधी कसं असतं की काही जबाबदाऱ्यांमधून स्वतःला वेळ देणं किंवा बुस्टिंगसाठी स्वतः त्यातून बाहेर थोडंसं अलिप्त होणं पण गरजेचं असतं. शरू तिच्या माऊकाकांचा काही प्लॅन नव्हतं, सो त्यांना तिला तिच्याकडे मी सोडलं होतं. छान तिने त्यांच्यासोबत एन्जॉय केला, घरी बाहेर गेले, आम्ही आमचा प्लॅन एक्झिक्यूट केला. सो प्रत्येक वेळेस कारणं देण्याची किंवा कुठल्या तरी याच्यात अडकून राहण्याची गरज नसते की हे जमणार नाही, कशामुळे जमणार नाही. जमवलं की जमून जातं सगळं. अरे प प्रत्येकाचे काही ना काही जॉबचे वगैरे आणि त्यात बऱ्यापैकी मार्केटिंगमध्ये वगैरे असल्यामुळे सगळ्यांनाच येणं पॉसिबल नव्हतं. बट आम्ही खूप मिस केलं त्यांना आणि हा प्लॅन शेवटी ठरला. खूप म महिने महिने झालं आहे की ठरलेलं आहे की कुठेतरी जाऊयात, काहीतरी प्लॅन करूयात, पण ते जमत नव्हतं, योग जुळून येत नव्हता. फायनली काल कसं तरी करून नाही नाही काही झालं तरी जायचं ह्या ह्याच्यावरती ग्रुपमध्ये असे हजारो मेसेजेस ग्रुपवरती होते की चला हे करू ते करू, आणि मग ठरलं की आपण इकडे जाऊयात. फुल एन्जॉय केला. याच्यामध्ये आम्ही डान्स करताना दिसत असेल, बऱ्याच लोकांचं असं असेल की अरे नाचतात काय, गातात काय, बट नाही, आम्ही आमच्या आमची जी लाईफ होती ती छान पद्धतीने जगत होतो. मग तीच जी आहे ती मजा मस्ती, एकमेकांना समजून घेणं हे खूप छान होतं, खूप म्हणजे खूप छान होतं. आणि भेटत राहू. आणि मी या लोकांवरती आधी पण खूप म्हणजे म्हणतात ना की देव ज्यांना रक्ताच्या नात्यात बांधायला विसरतो त्यांना मित्र म्हणून पाठवतो. I am lucky की माझ्याकडे असे एक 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 असे को खाणीतून निवडलेल्या हिऱ्यांसारखी माझी ही सगळी मित्रमंडळी आहे. सो
नऊ दहा वर्षांचा हा एवढा छान असा बॉन्ड, खरंच प्रत्येकाचं एकमेकांच्या आयुष्यात येणं याच्या मागे भगवंताचा काही ना काहीतरी चांगला प्लान असतो.
बाकी प्लॅन असो नसो, फक्त आमचा एकमेकांशी फोनवरती जरी कॉन्टॅक्ट झाला, मेसेजवरती, तरी त्यातसुद्धा वाईब असतात.
बाकी.
आणि इवन आम्हा प्रत्येकाला प्रत्येकाच्या ज्या पण काही स्टोरीज असतील, ड्रॉबॅक्स असतील किंवा काही वाईट, म्हणजे आपण म्हणतो ना की कोणाला काय अडचणी आहेत, हे सगळ्यांना माहिती असतं. बेझिझकपणे सगळे लोक एकमेकांना शेअर करत असतात, त्यातून सोल्युशन काढण्याचा ट्राय करत असतात. बऱ्याचदा आम्ही असं कुत्र्यासारखं भांडतो, कुत्र्या मांजरासारखं, पण पुन्हा एकत्र असतो सगळे. तर असो <laughs> भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. सो कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा, नक्की सांगा.